नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो 12 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण विचार केला म्हणजेच तापमानवाढीचा, याचबरोबर monsoon च्या कमकुवतपणाचा, तसेच वाऱ्याची दिशा जर पाहिली, सर्वप्रथम तापमानाचा जर विचार केला, भारताच्या जवळपास जेवढा काही भूभाग असेल म्हणजे त्याच्यामध्ये 70% भूभागावरती लूचा प्रकोप पाहायला मिळाला, म्हणजे तापमान अतिशय जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळालं. याच्यामध्ये राजस्थान असेल, गुजरातचा उत्तर भाग, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, याचबरोबर जम्मू काश्मीरमध्येही सरासरीपेक्षा थोडंसं जास्त तापमान आपल्याला जून महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये पाहायला मिळालं. याचबरोबर राज्याचं जर पाहिलं तर राज्यामध्येही विदर्भातील बहुतांश भागामध्ये आपल्याला तापमान वाढ पाहायला मिळाली. याचबरोबर वाऱ्याची सर्वप्रथम दिशा जर पाहिली तर वाऱ्याची दिशा ही उत्तरेकडून दक्षिणेला येत आहे. मात्र आता monsoon ची वाटचाल ही पुढे सरकण्याचे वातावरण अनुकूल आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं कारण असं आहे की जो प्रेशर असतो म्हणजे समुद्रामध्ये हवेचा दाब असतो, याचबरोबर भूभागावरतीही हवेचा दाबाचं जे प्रेशर असतं ते जवळपास 1010 एवढं झालं होतं. याच्यामध्ये कमी येऊन सध्याची स्थिती जर पाहिली तर जवळपास 1006 ते काही भागामध्ये 1004 एवढं कमी प्रमाणामध्ये प्रेशर सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे वातावरणाचा बदल सध्या सुरू आहे. याचबरोबर monsoon ची वाटचाल आहे, त्या monsoon च्या वाटचालीला आता वेग येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वाऱ्याची सर्वप्रथम आपण जर दिशा जर पाहिली तर सध्या जर पाहिलं तर राजस्थान, याचबरोबर गुजरात, मध्य प्रदेश पश्चिम भाग असेल, या भागामधून वारं जे आहे ते राज्याच्या दिशेला येत आहे, म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेत आहे. याचबरोबर या ठिकाणी वाऱ्याची डिस्कंटिन्युटी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं, या कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे राज्यात त्याचा वाऱ्याचा जो थ्रो आहे तो सध्या पाहायला मिळतो. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून वाऱ्याची जो दिशा आहे ती बांगलादेश, याचबरोबर पश्चिम बंगाल, तसेच नेपाळ, भूटान व सिक्कीमचा काय भाग असेल या भागामधून उत्तरेला वारं त्या ठिकाणी पोहोचत आहे. या वाऱ्याच्या दिशामुळे ज्याला वारं इकडे पोहोचेल त्याला पश्चिम उत्तरेकडून जे दक्षिण वारं येते त्या वाऱ्याला थोडं थांबवेल आणि monsoon ची वाटचाल ही पुढे सरकण्यास त्यासाठी मदत होणार. सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं, राज्याचा जो दक्षिण भाग असेल, कोल्हापूर असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आज रात्री पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, याचबरोबर पुणे असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. रात्री त्या ठिकाणी कोणताही पाऊस नाही, मात्र अधूनमधून एका दोन ठिकाणी आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा जो पूर्वेकडील भाग असेल, बीडचा पश्चिम भाग, धाराशिवचा पश्चिम भाग, सोलापूरचा उत्तरेचा भाग, माळशिरस असेल व या भागामध्येही आज रात्री हलक्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिक ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. जळगाव, बुलढाणा, अकोल्याचा दक्षिण भाग असेल, अमरावतीमध्येही 1 ते 2 ठिकाणी आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर वाशिम असेल, हिंगोली, जालना आणि हे परभणीचा उत्तर भाग या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी आपल्याला आज रात्री पावसाची दाट शक्यता. त्याचबरोबर आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत म्हणजे येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा खास करून जर विचार केला तर राज्याचा जो दक्षिण भाग असेल त्या भागापासून पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळणार. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो संपूर्ण दक्षिण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जो समुद्र सर्व भाग असेल ना, रत्नागिरीचा सॉरी सिंधुदुर्ग संपूर्ण दक्षिण भाग जो असेल गगनबावडा या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर सिंधुदुर्गचा रत्नागिरीचा उत्तर भाग, दापोली, खेड, मंडणगड या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. रायगड असेल, यासोबत ठाणे असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच मुंबई शहर असेल, यासोबत पालघर असेल या भागामध्ये उन्हाचा चटका आपल्याला पाहायला मिळेल, गरमी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, मात्र अधूनमधून ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राचा खास करून विचार जर केला, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूरचा जो दक्षिण भाग असेल, आजरा असेल, गडहिंग्लज, याचबरोबर भुदरगड, कागल, राधानगरी या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, तसेच कोल्हापूर, गगनबावडा, शिरोळ, पन्हाळा, शाहूवाडी या भागामध्ये ही मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळणार आहेत. सांगली जिल्ह्याचा विचार करा, जत, कवठेमहांकाळ, मिरज, आटपाडी, खानापूर, याचबरोबर वाळवा असेल, शिराळा असेल, या संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये ही मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी आपल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणारा 24 तासांत पाहायला मिळणार. हाच पाऊस अजून 2 ते 3 दिवस असाच त्या ठिकाणी कायम राहणार. याचबरोबर सोलापूरचा जर पाहिलं, सोलापूरचा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, मोहोळ या भागात मध्यम स्वरूपाचा, तसेच बार्शी, माढा, करमाळा, मोहोळ, सोलापूर व पंढरपूरचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. वाऱ्याचा वेग असेल तो त्याही ठिकाणी कदाचित जास्त असेल, 1-2 ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर साताराचा विचार केला, कराड, पाटण, याचबरोबर वडूज, दहिवडी, फलटण या भागामध्येही मुसळधार काही भागामध्ये फक्त जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तरेचा विचार केला, शिरवळ, वाई, महाबळेश्वर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाले. तर पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, इंदापूर, बारामती, दौंड, भोर, शिरोळाचा दक्षिण भाग असेल या भागात हलक्या मध्यम सरी व पुण्याचा जो मध्यवर्ती भाग असेल, पुणे शहर असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. लोणावळा, खंडाळा असेल या जुन्नर, घोड, राजगुरुनगर हा उत्तर भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. मात्र अधूनमधून 1-2 ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगर, श्रीगोंदा, कर्जत हलक्या मध्यम सरी, पारनेर नगर याचबरोबर अकोला या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व 1 ते 2 ठिकाणी आपल्याला एकदम लाईट रेन पडण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल, लातूरचा दक्षिण भाग असेल, धाराशिव असेल, याचबरोबर बीडचा दक्षिण भाग जो असेल, धाराशिव संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. परभणी असेल, हिंगोली असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. नांदेडचा बहुतांश भाग जो असेल तो ड्राय वेदर राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर फक्त दक्षिण भाग जो असेल त्याच भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जालना, छत्रपती संभाजीनगर आज रात्री पाऊस आहे, मात्र उद्या त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार नाही. याचबरोबर विदर्भाचं जर पाहिलं, बुलढाणा आणि अकोला असेल, अमरावती असेल, अमरावती चिखलदरा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळेल. उर्वरित विदर्भाचा जर विचार जर केला, तापमान हळूहळू कमी येण्यास सुरुवात होणार आहे. यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र तापमानामध्ये हळूहळू कमी येईल, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. गडचिरोलीचा जर विचार केला, गडचिरोलीमध्ये मात्र 1 ते 2 ठिकाणी आपला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील ही धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या संपूर्ण विभागामध्ये मात्र काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र याही ठिकाणी 2 ते 3 दिवसात पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपण जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासात सांगली असेल, कोल्हापूर असेल या दोन्ही जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिला आहे. वादळी वाऱ्यासह तिथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अकोला, अमरावती, भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्येही ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आज रात्री त्या ठिकाणी पाऊस आहे, उद्या मात्र त्या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर संपूर्ण मराठवाड्याचे संपूर्ण खानदेश असेल, याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र मुंबई असेल, ठाणे असेल, सॉरी पालघर असेल आणि नंदुरबार असेल या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे. हे होतं येणारा 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं असेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.